मित्रांनो, पुन्हा एकदा प्रज्ञान अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल या टॉपिकवर आतापर्यंत आलेले सगळे पी वाय क्यू बघणार आहोत. मग एम पी एस सीने आत्तापर्यंत यावर पन्नास ते साठ प्रश्न विचारले या टॉपिकवर. ठीक आहे, व्हेरी I am P topic आहे. आणि बघा, आता एका लेक्चरमध्ये किंवा मग एका सेशनमध्ये हे सगळं कव्हर होणार नाही, आपण याच्यासाठी चार ते पाच सेशन घेऊया. ठीक आहे, आज पहिलं सेशन घेऊ क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स, याला पार्ट वन म्हणू आपण. बारा ते तेरा प्रश्न करण्या कव्हर करण्याचा प्रयत्न करू आपण. ठीक आहे, वीस ते पंचवीस मिनिटामध्ये. मित्रांनो बघा, आता ह्यात तुम्हाला पी डी एफ जर पाहिजे असेल तर आपलं हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, इथं मी ह्या पी डी एफ शेअर करेल. ठीक, आणि त्यानंतर आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते पण तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून हे जे काही व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचतील. पहिला प्रश्न बघा, animal of which of the following contain open circulatory system. आता हे खाली फायलम दिलेले आहे चार, आणि याच्यापैकी विचारलं आहे की कोणतं फायलम जे आहे त्यात ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आहे. तर पायसेस किंवा सायक्लोस्टोमॅटा म्हणजे हे दोन्ही पण फिशेसच येतात, हे जॉलेस फिशेस आपण याला म्हणतो. सायक्लोस्टोमॅटा म्हणजे कोण, तर जॉलेस फिशेस. पायसेस म्हणजे फिशेस, फिश जी कॅटेगरी आहे ट्रू फिश आपण ज्याला म्हणू. ॲनिलिडामध्ये पण नाही आहेत आणि आर्थ्रोपोडामध्ये ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आहे. मग दोन फायलम आहे, नॉन कॉर्डेटमध्ये दोन फायलम आहे ज्याची ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आहे ती आपल्याला माहिती पाहिजे. एक म्हणजे आर्थ्रोपोडा आणि सेकंड मोलुस्का. आणि हे आर्थ्रोपोडा आणि मोलुस्कावरच आयोगाने बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेले आहेत. मग बघा, open circulatory system in Arthropoda and Mollusca या दोन्हीमध्ये असते. Found in most arthropods आणि most mollusc. Blood is pumped into hemocoel hemocoel where it directly bathes into internal organ. म्हणजे जी इंटरनल बॉडी कॅव्हिटी आहे तिथे असं काही व्हेसल्स नाही आहे, ब्लड व्हेसल्स वगैरे नाही आहे, सगळं ओपन आहे आणि इंटरनल ऑर्गन आणि ब्लड सगळं मिक्स होतंय, किंवा मग त्यांचं जे डाएट आहे, जे काही फूड इंटेक करतात ते सगळं मिक्स होतंय. मग एक्सेप्शन कोण आहे याच्यामध्ये? मोलुस्कामध्ये एक्सेप्शन सिफॅलोपोड्स आहे. सिफॅलोपोड्समध्ये कोण येतं मग? स्नेल्स येतात, सॉरी स्नेल्स नाही, स्क्विड आणि ऑक्टोपस. हे जे काही आहे यांची सर्क्युलेटरी सिस्टीम नाही, तर यांची क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम आहे. आणि जे नॉन कॉर्डेट आहे, नॉन कॉर्डेटमध्ये सगळ्यात आपण मोस्ट इंटेलिजंट जर म्हटलं तर हे सेफॅलोपोड्स येतात. मग बघा, सिफॅलोपोड्स आणि octopus have closed circulatory system, their blood flows entirely within blood vessels. बघा, ब्लड व्हेसल्स आहे म्हणून आपण त्याला क्लोज्ड सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणतो, कारण ब्लड मिक्स होत नाही त्यांचं. This allows for more efficient oxygen transport. पुढे बघा, circulatory system in cephalopods, squid, octopus आणि कटलफिश. मग यांच्यामध्ये तीन हर्ट आहेत, दोन गिल जवळ लोकेटेड आहे आणि एक सेंटरला आहे, सिस्टेमिक हार्ट आपण ज्याला म्हणतो. मग ब्लड बघा, cephalopods have blue blood. Blue blood काय, कारण त्यांच्यामध्ये कॉपर आहे. जसं ह्युमनच्या ब्लडमध्ये हिमोग्लोबिन आहे म्हणजे आयरन आहे, तर यांच्या ब्लडमध्ये कॉपर आहे म्हणून त्याचं जे कलर आहे त्या ब्लडचा त्यांचा ब्ल्यू आहे. Hemo hemocyanin is more efficient than hemoglobin. बघा, मग हे त्यांचा जो पिगमेंट आहे, ब्लड कॅरिंग पिगमेंट जो आहे तो त्यांचा हिमोसिनिन आहे. जसा आपला हिमोग्लोबिन आहे त्यांचा हिमोसिनिन आहे, म्हणून ते मोर इफिशियंट आहे ऑक्सिजन ट्रान्सपोर्टसाठी. मग बघा, ॲडॅप्शन काय असू शकतं?
ॲडॅप्शन काय असू शकतं? सॉरी बघा, ॲडॅप्शन मल्टिपल हार्ट जे आहेत, म्हणजे आता तीन हार्ट आहे बघा, तीन हार्ट म्हणजे more efficient delivery of oxygen to tissues supporting their active predatory lifestyle. Among Mollusca and most invertebrates cephalopods, बघा इनव्हर्टिब्रेटमध्ये किंवा मग नॉन कॉर्डेटमध्ये cephalopods possess large centralized brain and highly developed nervous system. बघा आता ही माहिती पाहिजे आपल्याला, याच्यावर प्रश्न येईल. मग तुम्हाला जर विचारलं in in invertebrata invertebrata which of the following animal or which of the following species have a highest developed brain system or nervous system, तर ते कोण आहे? सिफॅलोफोर्ड्स येतील. सिफॅलोफोर्ड्समध्ये कोण येतं? तर स्क्विड येतात, मोलुस्का येतो आपलं, सॉरी मोलुस्का नाही, ऑक्टोपस येतो. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा प्रश्न बघा. तर इकडे आपल्याला मॅमलचे टाईप दिलेले आहेत, इकडे त्याचे एक्झाम्पल दिलेले आहे. इकडे विचारलंय पाउच्ड मॅमलचं एक्झाम्पल काय आहे, तर इथं पाउच्ड मॅमलचं एक्झाम्पल काय, तर मॅक्रोपस आहे. मॅक्रोपस म्हणजे काय? मार्सुपियल्स. मार्सुपियल्स कशाचं एक्झाम्पल आहे किंवा मार्सुपियलचं एक्झाम्पल काय, तर कांगारू. कांगारूला आपण काय म्हणू, आपण आपल्या तुम्ही जर कांगारूचा फोटो किंवा कांगारूचा व्हिडिओ जर बघितला असेल तर ते काय आहे? पाउच्ड मॅमल आहे. त्याचं जे काही न्यूबॉर्न बेबी आहे ते पाऊचमध्ये त्यांनी ठेवलेलं असतं, पाउच्ड मॅमल म्हणतो. फ्लाइंग मॅमलमध्ये काय येईल मग आपल्याला माहिती, तर बॅट येतात, ज्या वटवाघळी आहेत त्या फ्लाइंग मॅमल्समध्ये येतात. मग त्याचं एक्झाम्पल काय? त्याचं एक्झाम्पल आहे पेट्रोपस. पेट्रोपस काय? Flying example. Toothless mammal काय? ब्रॅडिपस. स्लोथ जे आहे, स्लोथ जे ऑस्ट्रेलियाच्या रिजनमध्ये सापडतं त्याला काय म्हणू आपण, त्याला काय म्हणतात, तर ब्रॅडिपस म्हणतात त्याला. ठीक आहे, मग ब्रॅडिपस कशाचं एक्झाम्पल आहे, तर टूथलेस मॅमलचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर ant eater mammal. Ant eater mammal म्हणजे कोण, तर पँगोलिन्स, जे भारतात आणि चायनामध्ये सापडतात. ठीक आहे, इंडियन पँगोलिन, चायनीज पँगोलिन तुम्ही वाचलं असेल. तर ते मॅनिस, मॅनिस हे ज्याचं एक्झाम्पल आहे. मॅनिस म्हणजेच पँगोलिन आणि पँगोलिन म्हणजेच काय, अँट इटर ॲनिमल, म्हणजे ते मुंग्या खाऊन जगतात. ठीक आहे, तर हे झालं तुमचं काय, पाउच्ड मॅमल मार्सुपियल्स म्हणजे मॅक्रोपस, फ्लाइंग मॅमल काय झालं पेट्रोपस, टूथलेस मॅमल झालं ब्रेडिपस म्हणजेच स्लोथ, आणि अँट इटर मॅमल म्हणजे मॅनिस म्हणजेच पँगोलिन. ठीक आहे, थोडंसं डिटेल बघा. मॅक्रोपस आपण बघितलं, मार्सुपियल, कांगारू, पाउच्ड मॅमल आहे. त्यानंतर पेट्रोपस काय आहे, तर मेगा बॅट आहे किंवा फ्रूट बॅट, फ्लाइंग फॉक्सेस देखील म्हणतात. ही माहिती पाहिजे आपल्याला. कुठे सापडतात? South East Asia, Australia, East Africa, Pacific आणि इंडियन ओशन आयलँड. फीचर काय, तर फ्लाइंग मॅमल्स आहे. ब्रॅडिपस बघा, आपण बघितलं स्लोथ थ्री टो आहे, म्हणजे याला त्याचा जो पाय आहे त्याला असे तीन, काय म्हणू आपण त्याला, तीन बोटे असतात त्याच्या पायाला, तीन बोटे. ठीक आहे, त्यानंतर अर्बोरियल आहे, म्हणजे अर्बोरियल म्हणजे काय, ट्री ड्वेलिंग, कायम ते झाडांवरच राहतं फक्त. त्यानंतर टूथलेस मॅमल आहे, फीचर आहे त्याचं, बेसिक फीचर आहे. मॅनिस म्हणजे काय, तर पँगोलिन. कुठे सापडतं? साऊथ ईस्ट एशिया आणि ईस्ट एशिया, साऊथ एशिया आणि ईस्ट एशिया. अँट इटिंग मॅमल आहे, कवर्ड विथ केरॅटिन स्केल्स. तुम्ही त्याचा फोटो बघा जर बघितले नसेल आतापर्यंत.
तर ते केराटिनने कव्हर झालेलं आहे आणि त्यालाच आपण काय म्हणतो? अँटीटर ॲनिमल म्हणतो, अँटीटर ॲनिमल. पुढचा प्रश्न बघा, What are the peculiar characteristic of phylum Arthropoda? पुन्हा आर्थ्रोपोडावर प्रश्न आहे बघा. मग आता लार्जेस्ट फायलम एकदम करेक्ट आहे, लार्जेस्ट फायलम आहे. कसं बघा, जगामध्ये जेवढे काही स्पेसीज आहे त्याच्या एटी फाईव्ह पर्सेंट स्पेसीज काय आहे तर आर्थ्रोपोडाचे स्पेसीज आहे. म्हणून म्हणून आपल्याला काय लक्षात आलं इथं की लार्जेस्ट फायलम आहे जगातील किंवा मग अर्थवर सगळ्यात मोठा स्पाय फायलम आहे. Skeleton is covered with chitin. आता हे जे कायटिन आहे ना, हा साखरेचा एक प्रकार आहे किंवा मग त्याला काय म्हणू शकतो आपण, पॉलिसॅकराइड. ठीक आहे, टणक असा प्रकार आहे तो. बॉडी कव्हर्ड, बॉडी जो कव्हर आहे तो कायटिन पासून बनलेला आहे याचा. तुम्ही बघा झुरळ जर बघितलं, झुरळचा जो आउटर पार्ट असतो बघा थोडा तो टणक असतो. तो टणक कशापासून बनला आहे? तो कायटिन पासून बनलेला आहे. सेगमेंटेड बॉडी असते का? तर आपको सेगमेंटेड बॉडी असते, तीन सेगमेंट असतात. ठीक आहे, त्यांचं तोंड असतं, त्यानंतर त्यांची बॉडी असते, थोरॅक्स आणि त्यानंतर काय म्हणू आपण cavity. Bilateral symmetry, bilateral symmetry देखील करेक्ट आहे, कारण आपण जर असं मधून रेष ओढली तर मिरर इमेज तयार होऊ शकते, म्हणून चारही स्टेटमेंट करेक्ट आहे, चारही स्टेटमेंट करेक्ट आहे. बघा आर्थ्रोपोडा लार्जेस्ट फायलम, बरोबर, largest phylum animal kingdom, eighty five of the all known animal species. Example काय? Lobsters, crabs, spiders, mites, centipedes, millipedes आणि इन्सेक्ट्स. सेगमेंटेड बॉडी बघा, हेड, थोरॅक्स अँड ॲबडोमन, आपण बघितलं सेगमेंटेड बॉडी. त्यानंतर exoskeleton of chitin provides protection. आता हे कायटिन जे आहे ते खूप महत्वाचं आहे, प्रोटेक्शन पण प्रोव्हाइड करतं आणि वॉटर लॉस पण करतं, म्हणून हे त्याचं एक काय म्हणू आपण त्याला की अडॅप्शन आहे. मोस्ट आपण मोस्ट सक्सेसफुल फायलम का म्हणतोय त्याला, की ह्या अशा गोष्टी आहेत त्याच्याकडे बघा. आता प्रोटेक्ट पण करता येते. त्यानंतर आता समजा ते खूप जास्त टेम्परेचर असलेल्या भागामध्ये जर असेल तो झुरळ किंवा मग ते आर्थ्रोपोडाचा कोणताही स्पेसिस, तर तो वॉटर लॉस होण्यापासून प्रिव्हेंट करतं हे कायटिन त्याला. जॉईंटेड अपेंडेज आहे का? तर जॉईंटेड लेग्स बघा. बायलॅटरल सिमेट्री म्हणजे काय, राईट आणि लेफ्ट जे त्याचे बाजू आहेत त्या मिरर इमेजेस आहेत एकमेकाच्या. रिझन फॉर सक्सेस काय, तर वाईड हॅबिटॅटमध्ये आहे, डायव्हर्स फिडिंग हॅबिट्स आहेत. ॲडॅप्शन बघा, ॲबिलिटी टू फ्लाय, इन्सेक्ट जे आहे ते फ्लाय पण करू शकतात आणि exoskeleton help to conserve the water, successful on land. पुढचा प्रश्न बघा, Locomotory organ in earth earthworm is called. आता जे अर्थवर्म आहे, अर्थवर्म कोणत्या कॅटेगरी कोणत्या फायलममध्ये येतात, तर ॲनेलिडामध्ये येतात. आणि त्याच्यामध्ये जो लोकोमोटर लोकोमोटरी ऑर्गन आहे म्हणजे त्याला मुवमेंट होण्यासाठी जो ऑर्गन हेल्प करतो या ॲनेलिडाला, तर ॲनेलिडाला किंवा अर्थवर्मला त्याला काय म्हणतंय म्हणतायत, तर त्याला सेटे सिटी काय बघायचं प्रोनाऊन्सिएशन असं आहे, सेटे का सेटे काय बघा, तर असं हे त्याला म्हणतात, सी जे ऑप्शन आहे ते त्याला म्हणतात. ठीक आहे, बघा locomotion in earthworm, locomotory organ कोणता आहे, तर हा सिटे नावाचा ऑर्गन आहे. टायनी ब्रिस्टल लाईक स्ट्रक्चर म्हणजे बघा आता हे जर गांडूळ असेल किंवा ॲनेलिडा असेल, त्याच्या भोवती ह्या रि बरोबर त्याच्या भोवती ह्या रिंग असतात. मग ह्या रिंगला अटॅच जो काही टायनी ब्रिस्टल लाईक स्ट्रक्चर आहे त्याचं, त्याला काय म्हटलंय आपण? सेटे म्हटलेलं आहे आणि तो त्याला मुवमेंटसाठी मदत करतो. ठीक आहे. फंक्शन काय? Extend and retract anchor part of the body आणि सॉईलला ग्रिप घेण्यासाठी मदत करतो. जसं बघा, आपण डोंगरावर चढतोय तर आपण कसं पायाने ग्रिप घेतो, तर तसा सेटे जो आहे तो त्याला ग्रिप घेण्यासाठी मदत करतो अर्थवर्मला. Muscle involved in movement, circular muscle, longitudinal muscle. आणि मुवमेंट प्रोसेस कशी आहे तर अल्टरिंग कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्शन. ठीक आहे, हे काही महत्वाचं नाही आपल्यासाठी. मग आता बघा, आता सिटे जो आहे त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. पुढच्या वेळेस फिडिंग ऑर्गन कोणता आहे, ठीक आहे, त्यानंतर सेन्स ऑर्गन कोणता आहे, यावर प्रश्न येऊ शकतो. बघा, हे जे रिंग्स आहेत तर ते कशापासून बनलेले आहेत? या सेटेपासून बनलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, which is the second largest phylum of Invertebrata? मी तुम्हाला सांगितलं अगोदरच की मोलुस्का आणि आर्थ्रोपोडा आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे. आर्थ्रोपोडा याच्या सगळे फीचर तुम्हाला माहिती पाहिजे. मग सेकंड लार्जेस्ट कोणता आहे तर मोलुस्का आहे. फर्स्ट लार्जेस्ट बघितला आपण आर्थ्रोपोडा आहे. इक्विनोडर्मॅटा नाही येणार, पोरीफेरा नाही येणार, आर्थ्रोपोडा तर सगळ्यात लार्जेस्ट आहे, मग तो पण नाही येणार. दोन नंबरला कोणता आहे? मोलुस्का. आणि त्यावरच आयोगाने प्रश्न विचारलाय. आणि बघा, दोन हजार चोवीसच्या प्रिलिम्समध्ये राज्यसेवेच्या पुन्हा एकदा प्रश्न विचारला याच्यावर, तो देखील आपण घेऊया. बघा, मग फायलम मोलुस्का, बॉडी ही सॉफ्ट आहे आणि स्लिमी आहे, hence called Mollusca. Second largest phylum in animal kingdom after Arthropoda. Habitat बघा, ॲक्वॅटिक हॅबिटॅट आहे. ठीक आहे, म्हणजे हे जे ॲनिमल आहेत, हे जे स्पेसिस आहे मोलुस्काचे, ते ॲक्वॅटिक रिजनमध्ये राहतात, पाण्यामध्ये राहतात. आणि काही जे आहेत ते काही लँडवर देखील राहतात. हा, सगळेच काही पाण्यात राहते नाही, पण मोस्ट जे आहे, फॉर एक्झाम्पल नाईन्टी पर्सेंटपेक्षा जास्त जे आहे ते पाण्यामध्ये राहतात. बॉडी कॅरेक्टरिस्टिक बघा, ट्रायप्लोब्लास्टिक आहे, इसिलोमेट आहे, नॉन सेगमेंटेड आहे बॉडी. ट्रायप्लोब्लास्टिक म्हणजे काय, त्याची जी बॉडीचं जे आउटर कव्हरिंग आहे किंवा आपण ज्याला काय म्हणू, बॉडी जी आहे तीन थरांनी त्याची व्यापलेली आहे, म्हणून ट्रायप्लोब्लास्टिक म्हटलं आहे. इसिलोमेट म्हणजे काय, त्याच्यामध्ये ट्रू बॉडी कॅव्हिटी आहे, true body cavity, non segmented आहे, सॉफ्ट आहे, मोस्टली बायलॅटरिकल सिमेट्रिकल असतात except few, for example snail. म्हणजे आता त्याचे जर आपण दोन भाग केले तर दोन्ही जे भाग आहेत ते मिरर इमेजेस असू शकतात एकमेकाच्या. याचं फक्त एक्सेप्शन काय तर स्नेल जे आहे मोलुस्कामध्ये ते बायलॅटरिकल सिमेट्रिकल नाही. Body is divided into head, foot आणि व्हिसरल मास. बघा, व्हिसरल मास जे आहे it is covered by mantle which secretes hard calcareous shells. मग आता जे मोलुस्काचे शेल्स आहे ना त्याच्यावर देखील आयोगाने प्रश्न विचारला आहे. मोलुस्काचे शेल्स जे आहे त्याच्या स्टडीला काय म्हणतात, कॉन्कोलॉजी म्हणतात त्याच्या स्टडीला. पुढे आपण बघू तो प्रश्न आणखी. Conchology is a study of shells of Mollusca. Reproduction कसं होतं तर दोन वेगवेगळ्या सेक्सचे ॲनिमल आहे इथे, म्हणजे मेल आणि फिमेल असतात मोलुस्कामध्ये, हे माहिती पाहिजे आपल्याला. एक्झाम्पल बघा, bivalve, snail, octopus, giant squid. आयोगाने एकदा ह्या गेंट स्क्विडवर प्रश्न विचारलाय की लार्जेस्ट लिव्हिंग इनव्हर्टिब्रेटा कोणता आहे अर्थवर, तर तो कोण आहे, तो गेंट स्क्विड आहे, गेंट स्क्विड. आणि एक्झाम्पल कशाचं येते तर मोलुस्काचं एक्झाम्पल आहे.
बघा ऑक्टोपस आहे ना, म्हणजे एक काय म्हणू की इन्फॉर्मेशन आहे, most clever animal among all non chordate किंवा मग इनव्हर्टिब्रेटामध्ये सगळ्यात टॅलेंटेड किंवा इंटेलिजंट ॲनिमल कोण आहे तर ऑक्टोपस आहे. बघा हे आहे ऑक्टोपस, त्यानंतर हा आहे बालो बायोवाल आणि हा आहे स्नेल. पुढचा प्रश्न बघा, conchology is a study of what. आयोगाने बघा प्रश्न काय विचारलाय, conchology of study of what, खूप पर्टिक्युलर प्रश्न विचारलाय. ठीक आहे, मग मोलुस्का आहे का नाही, सिलेंट्रेट आहे का नाही, मेंटल ऑफ मोलुस्का आहे का नाही, तर शेल ऑफ मोलुस्का आहे. फक्त मोलुस्का नाही तर शेल ऑफ मोलुस्का आहे. पूर्ण जर मोलुस्काचा अभ्यास करायचा असेल तर त्याला माल्कोलॉजी म्हणतात, माल्कोलॉजी. आणि इथं शेल ऑफ मोलुस्काचा आपण अभ्यास करतोय तर त्या स्टडीला काय म्हणू आपण, कॉन्कोलॉजी म्हणू. बघा कॉन्कोलॉजी म्हणजे काय, the study of Mollusca shells. Malacology म्हणजे काय, entire Mollusca, soft body plus shells. म्हणजे आपल्याला माहित की मोलुस्कामध्ये शेल्स असतात प्लस सॉफ्ट बॉडी असते आणि त्या सगळ्यांचा अभ्यास करणं म्हणजे काय तर माल्कोलॉजी. मग बघा आता कॉन्कोलॉजी जर प्रश्न विचारले पुढच्या वेळेस माल्कोलॉजी असू शकतो किंवा टुथोलॉजी. बघा आता टुथोलॉजी खूप इम्पॉर्टंट आहे, टिथोलॉजी, हा टिथोलॉजी, टिथोलॉजी काय, जे मोस्ट ॲडव्हान्स्ड इनव्हर्टिब्रेटा आहे त्याला काय म्हणतो आपण, ते सेफॅलोफोर्ड्स कॅटेगरीमध्ये येतात. मोलुस्काची sub category cephalopod category, squid, octopus किंवा मग कटल फिश, त्याचा त्यांचा जर अभ्यास करायचा असेल आपल्याला त्याला आपण टिथोलॉजी म्हणतो. ठीक आहे, हे लिहून घ्यायचंय. बघा आता एकदा जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल किंवा पहिल्यांदा या सगळ्या कन्सेप्ट तुम्ही वाचत असणार आहे किंवा ऐकत असणार आहे तर तुमच्या लक्षात येणार नाही, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघवाय बघायचा आहे, प्लस तुमचं जे काही बेसिक बुक असेल ते जाऊन वाचायचं आहे. पुढे बघा आता हे देखील बेसिक आहे, हे देखील तुम्ही तुमच्याकडे लुसेंटचं बुक असेल किंवा कोणतंही बुक असेल तर हे बेसिक बेसिक जे आहे ना ते माहिती करून घ्यायचं. जसं की अल्गीच्या स्टडीला काय म्हणतात तर फायकोलॉजी म्हणतात, फंगायच्या स्टडीला काय म्हणतात तर मायकोलॉजी म्हणतात, बर्डच्या स्टडीला काय म्हणतात तर ऑरिन्थॉलॉजी म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, Mollusca contain soft bodied animal characterized by, म्हणजे आता जे मोलुस्का आहे त्याच्या कॅरेक्टरिस्टिक विचारलाय. सेकंड लार्जेस्ट फायलम आहे ॲनिमल किंगडममध्ये, आपण बघितलं एका प्रश्नामध्ये ते कव्हर झालेलं आहे, करेक्ट आहे. They are generally bilateral symmetrical, generally bilateral symmetrical आहे ते. एक्सेप्शन काय, फक्त स्नेल जो आहे त्याच्यामध्ये तो एक्सेप्शन आहे, पण आपल्याला इथं जनरली विचारलंय, ऑल विचारलंय का नाही, तर मग हे देखील करेक्ट आहे. They are only terrestrial animal, only terrestrial आहे का तर हे चुकीचं आहे. Most of the animals are aquatic animals, आपण बघितलं ते, ठीक आहे. आणि they have muscular foot, तर हे करेक्ट आहे. तर हे तिन्ही statement correct, A B D, A B D correct येतील, दोन जे आहेत ते करेक्ट येते. सेकंड लार्जेस्ट फायलम आहे, बरोबर आहे. हॅबिटेट काय, मरीन, फ्रेश वॉटर आणि टेरिस्टरियल लँडवर देखील असतात, पण मोस्ट जे आहे ते ॲक्वॅटिक आहे. बॉडी फीचर काय, बायलॅट्रिकल सिमेट्रिकल आहे. त्यानंतर triploblastic organ system of grade organisation आहे. म्हणजे बघा ऑर्गन आता जर विचारलं आपला grade organ system of grade organisation तर ती ऑर्गन लेवलपर्यंत आहे, म्हणजे टिश्यू लेवलपेक्षा जास्त, टिश्यू लेवलपेक्षा जास्त, ते आपण बघू पुढे. Body divided into head, foot, visceral hump and mantle. बघा रेस्पिरेशन कसं होतं तर गिल्स थ्रू रेस्पिरेशन होतं याचं, कशाचं, मोलुस्काचं आपण बघतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट बघा आणखी या एक्सप्लेनेशनमध्ये, रेडुला. तुम्हाला जर विचारलं which of the following which of the following is feeding organ feeding organ of the Mollusca, तर मोलुस्काचा फिडिंग ऑर्गन कोण आहे, रेडुला.
रेडुला. रेडुला जो आहे तो मोलुस्काचा फिडिंग ऑर्गन आहे. नर्वस सिस्टीम आपल्याला माहिती की मोलुस्कामध्ये ॲडव्हान्स नर्वस सिस्टीम आहे. Sensory organ concentrated in anterior head region. आणि याच्यामधला जो काही सब कॅटेगरी आहे सिफॅलोपोड्स, ते काय मोस्ट ॲडव्हान्स्ड इन्व्हर्टिब्रेट्स आहेत. आता इथं थोडक्यात बघा, आता हा जो चार्ट आहे ना तो तुम्ही ड्रॉ करून घ्यायचा किंवा काढून घ्यायचा किंवा स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा, याच्यावर तुमचे बरेच प्रश्न सॉल्व्ह होतील. बघा आता मग पोरीफेरा जो आहे तर याची बॉडी कॅव्हिटी कशी आहे तर सिलोम आहे, याच्यामध्ये बॉडी कॅव्हिटी नाही आहे, मग आपण त्याला असिलोमेट म्हणू शकतो. ठीक आहे, असिलोमेट आहे हा. बॉडी सिमेट्री कशी आहे तर असिमेट्रिकल आहे, सेल्युलर लेवलपर्यंत त्याची काय म्हणू आपण त्याला की त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स त्याची बॉडी ऑर्गनायझेशन नाही आहे. सिने निडारियामध्ये मग टिश्यू लेवलपर्यंत आहे आणि प्लॅटी हेल्मेंटिस पासून जे पुढं आहे ती ऑर्गनपर्यंत आहे आणि इथपर्यंत जे बॉडी कॅव्हिटी आहे ती असिलोमेट आहे. हे पहिले जे तीन आहे ते असिलोमेट आहे. त्यानंतर ॲस्लिमेंटिस जे आहे तो सुडोसेलमेंट आहे. जर आता तुम्हाला आयोगाने प्रश्न विचारला की which of the following phylum is a pseudocel pseudocoelomate, pseudocoelomate कोणता आहे तर ॲस ॲस्ली हेल्मेंटिस जो आहे तो जो आहे तो सुडोसेलमेट आहे आणि ॲनेलिडापासून पुढचे जे आहे ते त्यांना ट्रू बॉडी कॅव्हिटी आहे, मग त्याला युसिलोमेट म्हणू आपण. ठीक आहे, असं जे असं जर विचारलं आपल्याला तर ते तुम्ही तसं लिहायचं. म्हणून आपल्याला बघा हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. रेडियल सिमेट्री कुठपर्यंत आहे तर निडारियापर्यंत रेडियल सिमेट्री आहे. खाली इकेडनोडर्मेटा जो आहे त्याची पण रेडियल सिमेट्री असते. मोलुस्कामध्ये देखील काही जे आहे ते रेडियल सिमेट्रिकल येतात आणि बाकीचे सगळे जे आहे ते बायलॅटरल सिमेट्रिकल येतात. ठीक आहे, आणि प्लॅ प्लॅटी हेल्मेंटिस पासून सगळे बाकीचे जे आहे ते ऑर्गन सिस्टीम ग्रेड ऑर्गनायझेशन आहे त्याची, ऑर्गन पासून मग इथपर्यंत फक्त टिश्यूची आहे, ही सेल्युलर पर्यंत आहे. ठीक आहे, तर हेच तुम्हाला पुढे एक्सप्लेन केलेलं आहे मी, तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे वाचून घेऊ शकतात. बघा आता पोरीफेरा सेल्युलर पर्यंत ऑर्गनायझेशन आहे, असिमेट्रिकल आहे, सिलम काय तर अबसेंट आहे म्हणून त्याला असिलोमेट म्हणू आपण. बघा प्लॅटी हेल्मेंटिस देखील असिलोमेट आहे, सिमेट्री बायलॅटरल आहे, ऑर्गन लेवलपर्यंत त्याची काय म्हणून बॉडी ऑर्गनायझेशन आहे. पुढे बघा आता एकेडनोडर्मॅटा बघा तर रेडियल आहे त्याची सिमेट्री जी आहे बॉडी ती, मरीन आणि वॉटर व्हास्क्युलर सिस्टीम आहे, तर हे वाचायचं आहे, त्याचे स्पेशल फीचर आहे. ठीक आहे, पुढे बघा कॉर्डेट आणि नॉन कॉर्डेटमध्ये आता जे आपण सगळे फायलम बघितले हेमी हेमी कॉर्डेटापर्यंत, तर ते काय आहे तर नॉन कॉर्डेटमध्ये येतात. बघा आता इथं जो आहे खालचा तो कॉर्डेट जो आहे हे वरचे सगळे नॉन कॉर्डेटमध्ये येतात आणि खाली दहावा जो आहे तो कॉर्डेटमध्ये येतो. आणि कॉर्डेटमध्येच आपण कशाचा अभ्यास करतो मग सायक्लोस्टोमॅटा, पिसेस किंवा पायसेस, अँफिबियन्स, रेप्टिलियन्स, एव्ज, एव्ज म्हणजे कोण बर्ड्स, तर मॅमलिया. ठीक आहे, कोणते आहे सगळे तर कॉर्डेटामध्ये येतात. आणि याची पुन्हा आणखी एक मोठी कॅटेगरी कोणती ती व्हर्टिब्रेटा आहे ती. ठीक आहे, बाकी या तीन त्या देखील आपण बघूया जेव्हा जेव्हा तसे प्रश्न येतील तेव्हा. पुढचा प्रश्न बघा, normally in Porifera the gametes are formed by, मग इथं सेलचं नाव विचारलंय पोरीफेरा, पोरीफेरामध्ये जे गॅमेट आहे ते कोणत्या सेलपासून फॉर्मॅट होतात, तर त्या सेलचं नाव आहे आर्किओसाइट्स. आर्किओ आर्किओसाइट्सपासून गॅमेट्स फॉर्म होतात कुठे, तर पोरीफेरामध्ये. बघा मग आर्किओसाइट्स इन स्पंजेस. आता बघा हा एक आणखी महत्वाचा पॉईंट आहे. आर्किओसाइट्स जे आहे ना, आर्किओसाइट्स, तर ही सेलचा जो टाईप आहे तो टोटीपोटेंट सेल आहे. टोटीपोटेंट सेल म्हणजे काय, can differentiate into multiple type of cells. ठीक आहे, फंक्शन बघा, न्यूट्रिशन आणि सेल्युलर डिफरन्शिएशन जे आहे हे याचं फंक्शन आहे. पुढे बघा, आता हे ग्रुप ए आणि ग्रुप बी आपल्याला मॅच करायचे. ग्रुप ए मध्ये ॲनिमल दिले, ग्रुप बी मध्ये त्याची कॅरेक्टरिस्टिक दिलेली आहे. बघा सॅल्मेंडर जो आहे, आता सॅल्मेंडर काय असेल इथे, तर आपल्याला माहिती आहे सॅल्मेंडर जे आहे ना ते अँफिबियन आहे. मग अँफिबियन कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात, तर ते कोल्ड ब्लडेड कॅटेगरीमध्ये येतात. कोल्ड ब्लडेड कॅटेगरीलाच आपण काय म्हणतो, पोइकोथर्मिक. पोइकोथर्मिक कशाला म्हणतो आपण, कोल्ड ब्लडेड जे ॲनिमल आहे त्यांना म्हणतो आपण पोइकोथर्मिक. आणि सॅल्मेंडर जे आहे ते अँफिबियन आहे. अँफिबियन काय असतात, तर कोल्ड ब्लडेड ॲनिमल असतात. सॅल्मेंडरचं एक्झाम्पल बघा, सॅल्मेंडर हा आणखी एक आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे बरं का, किंवा मग फेवरेट ॲनिमल आहे. सरड्यासारखा दिसणारा प्राणी आहे, जो की सरडा आपल्याला माहिती आहे रेप्टाईल, पण हा जो प्राणी आहे ना सॅल्मेंडर तो अँफिबियन आहे. त्याचा त्याचा आन्सर काय येईल तर वन येईल, पोइकोथर्मेटिक. त्यानंतर डक बिल्ड प्लॅटिपस, प्लॅटिपस काय आहे तर लेग एइंग मॅमल आहे, लेग एइंग मॅमल आहे प्लॅटिपस. लीच काय आहे, लीच कोणत्या कॅटेगरीमध्ये येतं, ॲनेलिडाच्या कॅटेगरीमध्ये येतं, ॲनेलिडा. आणि सब कॅटेगरी काय येते तर हिरोडिनिया, हिरोडिनिया सब कॅटेगरी येते. आणि मग याच्यामध्ये काय येतं तर लीच येते. मग लीच काय आपल्याला माहिती आहे, ब्लड सकिंग ॲनिमल आहे, ब्लड सकिंग ॲनिमल आहे. आणि ब्लड सकिंग ॲनिमललाच आपण सॅग्निहोरस म्हणतो, सॅग्निहोरसलाच ब्लड सकिंग ॲनिमल म्हणतो. आणि पॅरमॅशियम जे आहे ते प्रोटिस्टा कॅटेगरीमध्ये येतं, त्याला काय असा शेप नाही कोणताच, म्हणून आपण त्याला असिमेट्रिकल म्हणतो. ठीक आहे, मग कळला तुम्हाला आता सगळे प्रश्नांचे उत्तर तुमच्या. सॅल्मेंडर बघा अँफिबियन आहे, पॉइकोथर्मिक आहे. जे आता पॉइकोथर्मिक आहे त्यांची इंटरनल हीट स्वतः जनरेट करू शकत नाही ते, म्हणून त्यांना एक्सटर्नल एन्व्हायरमेंटवर डिपेंड राहावं लागतं त्यांचं जे बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, थर्मो रेग्युलेशनसाठी. बेनिफिट काय आहे, बेनिफिट कशाचा, तर या गोष्टींचा बेनिफिट काय, दिस बिहेवियर म्हणजे हे त्यांचं बिहेवियर आहे, स्पेशल अडॅप्शन आहे. Basking in sunlight to raise body temperature किंवा staying in near or water to cool down. मग त्याच्यासाठी ह्या ज्या गोष्टी त्यांना ऑपरेशनल टेम्परेचर मेंटेन करण्यामध्ये मदत करतात. प्लॅटिपस काय आहे तर मोनोट्रीम मॅमल आहे. मोनोट्रीम मॅमल म्हणजे कोणते, egg laying mammal. Egg laying मॅमलला काय म्हणतो आपण, मोनोट्रीम मॅमल म्हणतो. तर सगळे जे काही आहे ते ऑस्ट्रेलियामध्ये आढळतात. प्लॅटिपस आणि चार ज्या स्पेसीज आहे त्या एकिडनाच्या स्पेसीज आहे, सगळे पाच जे आहे ते ऑस्ट्रेलियात आढळतात, त्याला काय म्हणू आपण, प्लॅटिपस म्हणू. आणि प्लॅटिपस म्हणजेच काय, एग लेइंग मॅमल. बघा मॅमल एग म्हणजे एग अंडे देतात ते, पण त्यांचे जे न्यू यंग वन आहे, त्यांचे जे पिल्लं आहे त्यांना ते फीड करतात, बरोबर. बघा milk like young one with milk like other mammals. Electrolocation एक त्याचं काय म्हणू आपण स्पेशल कॅरेक्टरिस्टिक आहे. त्यांचं जे प्रे आहे त्याला फाइंड करताना ते त्याचा इलेक्ट्रिक फील्डचा वापर करतात, म्हणून त्याला इलेक्ट्रोलोकेशन ही एक त्यांची स्पेशल कॅरेक्टरिस्टिक आहे. वेनम, मग आता ह्या जातीमध्ये किंवा मग ह्या मॅमलमध्ये त्यांचे जे मॅम मेल कॅटेगरी असते, मेल, तर मेल जे आहे ना ते वेनोम सिक्रेट करतात. मिल्क सिक्रेशन बघा, मिल्क सिक्रेशन हा जे आहे ना त्यांचं निपल थ्रू नाही होत, तर स्किनच्या ज्या ग्लँड आहे त्याच्या थ्रू त्यांचं जे आहे मिल्क सिक्रेशन होतं, बरोबर. क्लोका म्हणजे काय तर बॉडी वेस्टसाठी आणि रिप्रोडक्शनसाठी सिंगल ओपनिंग आहे. हॅबिटॅट काय तर सेमी ॲक्वॅटिक आहे. डाएट काय बघा, श्रिम्प, क्रेफिश अँड टर्माइट हा त्यांचा डाएट आहे. हे नाही लक्षात ठेवलं तरी चालेल, पण हॅबिटॅट लक्षात ठेवा, सेमी ॲक्वॅटिक आहे म्हणजे जमिनीवर पण आणि पाण्यात पण. लीच काय आहे तर आपल्याला माहिती आहे सांगनोहोरस ॲनिमल आहे लीच, ब्लड सकिंग ॲनिमल आहे. प्रेफर मॅमल, बघा आता मग यांचा होस्ट जे आहे ना ते मॅमलला ते प्रिफर करतात. मॅमल जर नसेल तर बाकीच्या ॲनिमल्सवर देखील ते डिपेंड राहतात. ॲडॅप्शन काय तर स्पेशल माउथ पार्ट आहे, कशासाठी तर ब्लड सकिंगसाठी. अँटीकोगुलंट म्हणजे ज्यावेळेस ती ब्लड सक करतात, जखम करतात, त्यावेळेस ते हा अँटीकोगुलंट, अल्टिकोगुलंटलाच काय म्हटलंय, हिरोडिन नावाचा अँटीकोगुलंट ते सिक्रेट करतात. म्हणूनच ह्या ॲनिमलला काय म्हणतो आपण, हिरोडोनियाच्या कॅटेगरीमध्ये येतात ते. हिरोडिन नावाचा कॉग्युलंट सिक्रेट करतात जेणेकरून जे ब्लड आहे ते गोठलं नाही पाहिजे, जेणेकरून ते ब्लड सक करत राहतील. ठीक आहे, मग फायलम कोणता येईल इथे तर ॲनालिडाचा फायलम आहे, सब क्लास कोणता Hirudinea. Paramecium single celled protozoan protista आहे, प्रोटिस्टाच्या कॅटेगरीमध्ये येतो, असिमेट्रिकल बॉडी आहे. हॅबिटॅट काय तर ॲक्वॅटिक आहे. Locomotion covered with cilia. बघा आता आहे ना, आता हा सिलियावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की which of the following काय म्हणू आपण की organ in paramecium is important for locomotion, तर हा सिलिया जो आहे तो इम्पॉर्टंट आहे लोकोमोशनमध्ये. ठीक आहे, पुढे बघा पुढचा प्रश्न, in Heteronereis gonads are developed in posterior part of the body. आणि मग त्यालाच काय म्हटलं, ही जी पोस्टेरियर पार्ट ऑफ बॉडीमध्ये त्यांच्या जे गोनॅड आहे त्याला काय म्हटलं हे विचारलंय. त्याच्या अगोदर आपल्याला काय माहिती पाहिजे तर हे नेरिस काय आहे आणि हेट्रोनेरिस काय आहे. नेरिस अनेलिडामध्ये एक स्पेसीज आहे. ठीक आहे, हेट्रोनेरिस म्हणजे काय, ज्यावेळेस त्याचा जन्म होतो आणि जी एक सेक्शुअली मॅच्युअर स्टेज आहे त्याची नेरिसची, नेरिस या ॲनेलिडाची, तर त्याला आपण हेट्रोनेरिस म्हणतो. सेक्स्युअल मॅ मॅच्युअर स्टेजला हेट्रोनेरिस म्हणतो. आणि मग हेट्रोनेरिसमध्ये गोनॅड जे आहे त्याच्या पोस्टेरियर पार्टमध्ये असतात आणि त्याला काय म्हणतात हे विचारलं आयोगाने. खूप डिटेलमध्ये प्रश्न विचारलाय, एवढं डिटेलमध्ये बाकीच्या स्पेसिस करायच्या गरज नाहीये, पण इथं आयोगाने याच्यावर विचारलं म्हणून आपल्याला हे माहिती पाहिजे. त्याला इपिटोक म्हणतात पोस्टेरियर पार्टला त्याच्या, आणि अँटेरियर पार्टला काय म्हणतात तर एटोक म्हणतात. ठीक आहे, बघा मग Heteronereis, Heteronereis is a sexually mature Nereis. ठीक आहे, सेक्स्युअली मॅच्युअर नेरिस आहे. The gonads develop in their posterior part of body called epitoke and anterior रिजनला काय म्हणतात तर एटोक म्हणतात. फायला मी तुम्हाला सांगितलं ॲनेलिडाच्या कॅटेगरीमध्ये येतात Nereis. Which of the following fish belong to the class Osteichthyes किंवा ऑस्टिओकिथिस. ऑस्टिओकिथिस म्हणजे काय बघा, ऑस्टिओ म्हणजे ऑस्टिओ म्हणजे बोनी आणि काय इक्तिस म्हणजे काय, तीस म्हणजे फिशेस. बघा मग शार्क आहे का तर शार्क जो आहे ना तो कार्टिलिजियस फिशेसमध्ये येतो. स्टिंग रे देखील कार्टिलिजियसमध्ये येतो. काटला हा जो आहे ना तो बोनी फिशच्या कॅटेगरीमध्ये येतो. इलेक्ट्रिक रे देखील कार्टिलिजियसमध्ये येतो. ऑस्टिनो ऑस्टिनोकायटिस म्हणजे बघा, ऑस्टिनोकायटिस म्हणजे जे बोनी फिशेस आहे ना, बोनी फिशेस त्याला आपण ऑस्टिओकायटिस म्हणतो. आणि जे प्ला अर्थवर जे काही फिश स्पेसिस आढळतात, फिश स्पेसिस त्यातले नाईन्टी फाईव्ह पर्सेंट स्पेसिस जे आहे ते ऑस्टिओन्थिस कॅटेगरीमध्ये येतात, बोनी फिशच्या कॅटेगरीमध्ये येतात. ठीक आहे, मग बघा ऑस्टिओन म्हणजे काय? बोन. तर आयथिस म्हणजे काय? फिश. जगातल्या नाईन्टी फाईव्ह प्रेसिस स्पेसिस ज्या आहे त्या ऑस्टिओकायथिस कॅटेगरीमध्ये येतात. एक्झाम्पल तुम्हाला आयोग विचारेल. आता आपण बघितलं काटला, त्यानंतर बघा साल्मन, क्लाउन फिश, ईल्स जे आहे, त्यानंतर लंग फिश, काटला, रोहू आणि फ्लाइंग फिशेस कोणत्या कॅटेगरीमध्ये आहेत? तर ऑस्टिओकायथिसच्या कॅटेगरीमध्ये येतात. Endoskeleton is made up of bone, not cartilaginous. त्यानंतर गिल्स कवर्ड बाय ओपिरोकलम, हे तुम्हाला सांगतो मी नंतर आणखी समजून. Body is usually covered with cycloid, म्हणजे त्याचे जे स्केल आहे त्या स्केलचा प्रकार आहे सायक्लॉइड. स्विम ब्लॅडर असतो, स्विम स्विम ब्लॅडर असल्यामुळे काय तर यांना पाण्यामध्ये तरंगण्यासाठी खूप इझी होऊन जातं ते, म्हणून ते मोस्ट ॲडव्हान्स्ड आहे. फर्टिलायझेशन मोस्टली एक्सटर्नल आहे, अंडे देतात पण फर्टिलायझेशन जे होतं ते एक्सटर्नल होतं, ठीक आहे. आणि हार्ट तर सगळ्याच फिशेसमध्ये हार्ट टू चेंबर्ड असतं, सर्क्युलेशन सिंगल सर्क्युलेशन असतं. मग आता या दोघांमध्ये आपण डिफरन्स बघूया. बोनी फिशेस ऑस्टिओकायथिस आणि कार्टिलिजियस फिशेस कॉन्ड्रिकायथिस, कॉन्ड्रिकायथिस आणि ऑस्टिओकायथिस. मग बघा ऑस्टिओकायथिस म्हणजे बोनी फिशेस, कॉन्ड्रिकायथिस म्हणजे cartilaginous fishes made of bone आणि कार्टिलिजियस. याच्यामध्ये एक्झाम्पल बघा rohu, catla, salmon, flying fish, eel, lung fish, clown fish, shark, ray, skates and dog fish. आता हे आपल्याला माहिती पाहिजे, कारण समजा हे माहिती जर असले ना मग एलिमिनेशनला इझी होऊन जातं. बघा ऑपरक्युलम म्हणजे काय, त्याचे जे गिल्स आहे ना ते गिल प्रोटेक्ट करण्यासाठी एक काय म्हणू आपण त्याला ऑर्गन आहे ऑपिरोक्युलम नावाचा, तो प्रेझेंट असतो कुठे, ऑस्टिओकायथिसमध्ये, आणि कॉन्ट्रिकायटिसमध्ये तो नसतो. त्यानंतर बघा स्विम ब्लॅडर याच्यामध्ये असतो, इकडे कॉन्ट्रिकायटिसमध्ये नसतो. त्याच ह्या स्विम ब्लॅडरमध्ये काय असल्यामुळे त्याला बायोएन्सीमध्ये हेल्प होते, पोहण्यासाठी हेल्प होते. तर हा जो ॲनिमल आहे इकडचा फिश जो आहे तो लिव्हरवर, ऑइली लिव्हरवर डिपेंड राहतो पोहण्यासाठी. त्यानंतर बघा माउथची पोझिशन जी आहे ना ती युज्युअली टर्मिनल आहे बोनी फिशेसमध्ये आणि याच्यामध्ये वेंट्रल साईडला आहे. आता हे का महत्वाचं आहे, तर आयोगाने याच्यावरच एकदा प्रश्न विचारलाय. आयोगाने विचारलंय की शार्कबद्दल खाली ज्या कॅरेक्टरिस्टिक दिलेल्या आहेत त्या कोणत्या करेक्ट आहे. आता आपल्याला जर शार्क माहिती असेल की कार्टिलिजियस फिशमध्ये येतो किंवा कॉन्ट्रिकायटस आहे तर आपल्याला कळालं असतं याच्यावरनं की त्याचं जे माउथ आहे ते टर्मिनल साईडला नसतं तर अंडर साईडला असतं. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल बघा, आता हा समजा फिश आहे, डायग्राम थोडी माझ्याकडनं चुकीची येऊ शकते पण तुम्ही समजून घ्या. आता बघा जे बोनी फिश आहे ना त्यांचं माउथ तिथं जर असेल तर शार्कमध्ये जे की कार्टिलिजियस फिश आहे किंवा कॉन्ट्रिकायटिस आहे तर त्याचं जे तोंड आहे ना ते थोडंसं खाली येतं, म्हणजे वेंट्रल साईडला येतं, ठीक आहे. तर ते आपल्याला माहिती पाहिजे. स्केलवर देखील प्रश्न विचारला याच प्रश्नामध्ये शार्कला, शार्कचं जे स्केल आहे ते कशापासून बनलेलं असतं तर प्लेकॉइड याच्यापासून बनलेलं असतं, म्हणजे सगळ्याच कार्टिलिजियस फिशेसचं. यानंतर बोनी फिशेसचं सायक्लॉइडपासून बनलेलं असतं. फर्टिलायझेशन एक्सटर्नल असतं आणि याच्यामध्ये इंटरनल फर्टिलायझेशन असतं. हर्ट तर आपल्याला माहिती आहे दोन चेंबर हर्ट असतात, सर्क्युलेशन सिंगल सर्क्युलेशन असतं, ठीक आहे. तर हे महत्त्वाचं होतं. त्यानंतर फिशच्या ज्या स्पेसीज आहे त्या तीन स्पेसीज आहे. एक तर आगांता, त्याला आपण सुपर क्लास म्हणतो, जॉलेस फिशेस म्हणतो आपण त्याला.
त्यानंतर सेकंड जे आहे ती कॉन्ड्रिकायटिस, कार्टिलिजियस फिशेस म्हणतो. आणि त्यानंतर मोस्ट ॲडव्हान्स जी आहे ती ऑस्टिओकायटिस, बोनी फिशेसच्या कॅटेगरीमध्ये. म्हणजे सगळे फीचर आपण बघितले. Which one of the following is correct sequence of larval stage Aurelia? मग ऑरोलियाची जे लार्वल स्टेज आहे त्याचे करेक्ट सिक्वेन्स विचारले. आता हा जो प्रश्न आहे तो पुन्हा खूप डिटेल कॅटेगरीमध्ये येतो. ठीक आहे, मग बघा त्याचं solution. Scientific name of Aurelia aurita. मग आता हा जो आहे ना तो जेलीफिशच्या कॅटेगरीमध्ये येतो. जेलीफिश, जेलीफिश कशामध्ये येतो आपल्याला माहिती आहे, निडारियाच्या कॅटेगरीमध्ये येतो. निडारिया, ठीक आहे, निडारिया जो काही फायलम आहे त्या कॅटेगरीमध्ये जेलीफिश येतो, म्हणून ऑरोलिया देखील त्याच्यामध्ये येईल. ठीक आहे, बघा हॅबिटॅट काय, मरीन आहे, फ्री स्विमिंग आहे. बघा आता गॅमेट बघा, पहिले ब्लास्टुला फॉर्म होईल, त्यानंतर प्लॅनुला फॉर्म होईल, त्यानंतर हायड्रोटुबा फॉर्म होईल, त्यानंतर सायस्टोमॅटा, स्ट्रॉबिलियन, हायफोरिया. ठीक आहे, मग बघा याचा आन्सर काय येईल, प्लॅन्युला, बरोबर. बघा आता इथं ब्लास्टुला, प्लॅन्युला, ब्लास्टुला कुठे आहे बघा, प्लॅन्युला, हां प्लॅन्युला, हायड प्लॅन्युला, हां हां एक जे आहे ना एक त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, आता हे माझ्यासाठी पण नवीनच आहे, पण आता तुम्हाला एक्सप्लेनेशन मी दिलंय याचं. आता आपल्यासाठी इथं काय महत्त्वाचं आहे, समजा आता हे तुमच्या लक्षात जरी नाही लागलं, पण ऑरोलिया ही स्पेसीज आहे ना, याच्यावर जर एक्झाम्पल आला तर ती कोणत्या कॅटेगरीमध्ये येते, तर ती जेलीफिशची स्पेसीज आहे. मग जेलीफिश माहिती आपल्याला निडारियाच्या कॅटेगरीमध्ये येते. ठीक आहे, बघा निडारियाच्या कॅटेगरीमध्ये येतं. तर निडारियामध्ये दोन हे जे मेन स्पेसीज आहे, एक सिलेंड्रिकल टाईप स्पेसीज असतो, एक अम्ब्रेला लाईक स्पेसीज असतो. सिलेंड्रिकल म्हणजे पोलिप येतात, हायड्रा येतो त्यामध्ये, आणि अम्ब्रेला लाईकमध्ये मेडुसा येतो. मेडुसाच्याच कॅटेगरीमध्ये हा ऑरोलिया आहे. ठीक आहे, मोस्टली मरीन आहे, फ्यू फ्रेश वॉटर आहे, रेडियल सिमेट्री आहे, डायब्लॉस्टिक आहे. डायब्लॉस्टिक म्हणजे जे एक्सटर्नल त्याचं कव्हरिंग आहे ती दोन लेअरपासून बनलेली आहे, दोन जर्म लेअर, इक्टोडर्म आणि एंडोडर्मपासून बनलेली आहे. ठीक आहे, बाकी फंक्शन काय या स्टिंगिंग सेल्सचं, तर प्रे कॅप्चर हे त्याचं फंक्शन आहे. बघा एक्झाम्पल काय, हायड्रा, ॲडेमिसा, प्लायसिला, ऑरोलिया, जेलीफिश, करोल्स. बघा माझं प्रोनाऊन्सिएशन कुठं चुकलं तर माफ करा, पण तुमच्यापर्यंत हे कंटेंट पोहोचणं महत्त्वाचं आहे. आता ह्या स्पेसिस, ही स्पेसिस आहे ती हायड्राची स्पेसिस आहे, ही कोरलची स्पेसिस आहे, ही सी ॲनोमिनोची स्पेसिस आहे, आणि हे सगळे कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात, तर निडारियाच्या कॅटेगरीमध्ये येतात, फायलम निडारिया. ठीक आहे, सी सी अगोदर लावलेला असतो पण आपण त्याला निडारिया प्रोनाऊन्स करतो. ठीक आहे, मग आजच्या सेशनमध्ये आपण इथंच थांबूया, भेटूया पुन्हा आणखी एकदा नवीन सेशनमध्ये. थांबतो, thank you.